नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, येणारे जे काय तुम्ही आता 2025ची तयारी करताय, बरोबर, CET आणि JEE तुम्हाला जे काही महाराष्ट्रातले जे काही टॉपचे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत यामध्ये तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस कंटिन्यू करायची आहे. ऑलरेडी मी JEE mains registration, VIT EEEचे जे काही एंट्रन्सचं शेड्यूल आलं आहे या सर्व बाबतीत तुम्हाला अपडेट दिलेलं आहे. परंतु त्याचबरोबर 12 तारखेला एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजे की CET सेलने तुमचा सिलेबस डिक्लेअर केलेला आहे. 11वी आणि 12वीमध्ये तुम्हाला कोणते कोणते चॅप्टर्स असणार आहे आणि ऑलरेडी तुम्हाला काही गोष्टी माहिती असतील की 10 क्वेश्चन जे आहेत ते तुम्हाला 11वीतून येणार आहेत, 12वीतून 40 क्वेश्चन येणार आहेत. तर या सर्व गोष्टींची मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगतो आणि शॉर्टमध्ये सांगतो की तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी लगेच हिंट होऊन जातील. The questions will be based on syllabus of State Council of Educational Research and Training Maharashtra. जो काय तुमचा सिलेबस आहे, जे तुम्ही प्रिपरेशन करतायत 12वी बोर्डसाठी, त्याच बेसिसवर सगळ्या प्रकारे जो काही सिलेबस आहे तो डेव्हलप केला जाणार आहे, त्याच प्रकारे तुमचा सिलेबस तयार केला जाणार आहे. सो तुम्हाला CET मधून असं होणार नाही की त्यापेक्षा बाहेरचेच क्वेश्चन जास्त विचारले जाणार आहेत, असं कधीच होणार नाही. परंतु जी काही डिफिकल्टी लेवल आहे त्या पण गोष्टी तुम्हाला थोडेफार दिलेल्या आहेत. 20% weightage will be given to standard, म्हणजे 11वीसाठी तुम्हाला 20% वेटेज दिलेलं आहे आणि 80% वेटेज जे आहे ते 12वीसाठी दिलेलं आहे. त्यानंतर निगेटिव्ह मार्किंग स्कीम तर यावर्षी पण नाही आहे, कोणताही GR 50-50% तुमचे 12वीचे घेतलेले आहेत, 50% तुमचे CETतून घेणार आहेत, त्यावर तुमची ॲडमिशन प्रोसेस होणार आहे. असं 2-3 वर्षापासून चाललेलं आहे, पण यामध्ये देखील कोणताही क्लिअरेशन म्हणजे क्लिअर केलेलं नाही की असं होऊ शकतंय. सो तुम्हाला जो काही तुमचा ॲडमिशन प्रोसेस आहे ती सर्वप्रथम तुमच्या CETच्याच मार्क्सवर कन्सिडर केले जाणार आहे, म्हणजे CETच्या पर्सेंटाईलवर. त्यानंतर डिफिकल्टी लेवल ॲज पर म्हणजे JEE mains बरोबर तुमचे मॅथमॅटिक्सचे क्वेश्चनची फिजिक्स केमिस्ट्री डिफिकल्टी लेवल ही जी काय आहे ती तुमच्या एका JEE मेन्सच्या पेपर बरोबर असते. सो असं जास्त कधी होत नाही. त्याच्यानंतर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो की नंतर काय करायचं आहे. आणि जे काय क्वेश्चन आहेत ते 3 question papers of multiple choice questions असणार आहे. जर तुमचा PCM group असेल तर फिजिक्स केमिस्ट्री मॅथ असणार आहे, जर तुमचा PCB असेल तर फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी असणार आहे. पण या ठिकाणी तुम्हाला बायोला 100 मार्काला 11वीचे 20 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि 12वीचे 80 प्रश्न विचारले जाणार आहे. तर यातून तुम्हाला लक्षात येतंय की म्हणजे तुम्हाला बायोला 100 प्रश्न सोडवायचे आहेत बाळांनो 100 मार्कासाठी. बट ज्यावेळेस तुम्ही PCM ला जाता त्यावेळेस तुम्हाला 50 प्रश्न सोडवायचे आहेत, एका प्रश्नाला 2 मार्क आहे. त्यानंतर मी काही खाली 11वीचे टॉपिक दिलेले आहेत ते पण डिस्कस करूया एकदा. 11वीला तुम्हाला कोणते कोणते टॉपिक या ठिकाणी दिलेले आहेत आणि 12वीला पण काय काय दिलं जाणार आहे. पूर्णपणे जो काय 12वीचा सिलेबस आहे तो पूर्णपणे तुमच्या फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स जो आहे ते तुमचं पूर्णपणे स्टेट बोर्डमधूनच विचारले जाणार आहे.
त्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स यामध्ये तुम्हाला 11वीला कोणते चॅप्टर्स आहेत, vector, error analysis. Error analysis यावर्षी थोडं नवीन आहे. Motion in plane, laws of motion, gravitational, thermal properties of matter, sound, optics, electrostatic, semiconductor. हे जे काही चॅप्टर्स आहेत जवळपास 10 प्रश्न या चॅप्टर्सवर तुम्हाला विचारले जाणार आहेत. असं नाही की तुम्ही सगळेच केले पाहिजे, बस जे तुम्हाला सोपे सोपे जातात ते ॲटलिस्ट 11वीतून तुम्हाला 7 ते 8 क्वेश्चन सोडवण्याचा ट्राय केलं पाहिजे. सो या चॅप्टर्समधून तुम्हाला जे काही सोपे सोपे वाटतात ते जे तुम्ही करू शकता ते, तर या गोष्टीतून तुम्ही शिकायला भेटेल की तुम्हाला कोणते चॅप्टर्स तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर केमिस्ट्रीमधून some basic concept of chemistry, structure of atom, chemical bonding, redox reaction, elements of group 1 and 2, states of matter, adsorption and colloids, hydrocarbons, basic principles of organic chemistry आणि केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ. यामधले पण बरेचसे काही चॅप्टर्स थोडे आहेत, पण काही चॅप्टर्स बऱ्यापैकी लेंदी असतात. सो याच्यातून पण तुम्हाला कोणते चॅप्टर्स तुम्हाला करायचे आहेत तेवढेच करा, बाकीचे तुम्ही स्किप केले तर चालतील. बट तुम्हाला 12वीचा कोणताही सिलेबस स्किप करायचा नाहीये. त्यानंतर मॅथमॅटिक्समध्ये trigonometry part 2, straight line, circle, probability, complex numbers, permutation and combination, functions, limits, continuity आणि कोनिक सेक्शन. कोनिक सेक्शन यामध्ये हायपरबोला, पॅराबोला असे बऱ्याचशा गोष्टी असतात ते. सो ते तुम्हाला थोडंफार क्रिटिकल जाऊ शकतो बाळांनो. त्यामध्ये फॉर्म्युले पण बरेचसे आहेत आणि बायोलॉजीमध्ये biomolecules, respiration and energy transfer, human nutritions आणि एक्सक्रिशन अँड ऑस्मोरेग्युलेशन्स हे जे काही बायोलॉजीचे तुम्हाला या ठिकाणी चॅप्टर्स विचारले जाणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला काही सांगतो की अभ्यास कसा करायचा. 11वीला तुम्हाला काही चॅप्टर्स आहे, बरोबर. 11वीला तुम्हाला एवढे काही चॅप्टर्स आहेत, यामधून तुम्हाला काही 12वीचं आहे. आता 11वीला 10 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि 12वीला तुम्हाला 11th, suppose इथं 11th, इथं 12th, इथं तुम्हाला 10 क्वेश्चन विचारले जाणार आहेत, या ठिकाणी तुम्हाला 40 क्वेश्चन विचारले जाणार आहेत. बट सेम जे काही चॅप्टर्स आहेत या एवढे चॅप्टर्स तुम्हाला यापेक्षा थोडेफार 4 ते 5 चॅप्टर्स एक्स्ट्रा असणार आहेत, पण त्यावरती तुम्हाला 12वीला 40 प्रश्न विचारले जाणार आहेत, 40 क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. सो तुम्हाला या एवढ्याच चॅप्टरवरती 10 क्वेश्चन विचारणार आहे. तुम्हाला जेवढे काही चॅप्टर्स यामधून येतात ते म्हणजे एकदम कन्फर्म येतात ते, 5 चॅप्टर केले 5 क्वेश्चन येतात ते. तुम्ही जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते बघा, त्यामध्ये सपोज आपण मॅथमॅटिक्स, ट्रिग्नोमेट्री 100% एक क्वेश्चन तुम्हाला ट्रिग्नोमेट्रीवरती असणारच आहे. सो तुम्हाला ते लक्षात येईल की ट्रिग्नोमेट्रीवरती प्रश्न येतोच आहे, प्रोबेबिलिटी किंवा लिमिट्स, फंक्शन्स यामधून पण एक क्वेश्चन येतोच आहे. त्यावरून पण तुम्हाला कळून जाईल की आपल्याला असं असं टार्गेट आहे. सो आपल्याला या ठिकाणी 40 प्रश्न इकडे 12वीचे आहेत, त्यामधून एवढं एवढं टार्गेट फिक्स करायचं आहे. माझे 30, 35, 40 प्रश्न बरोबर आलेलेच पाहिजेत आणि या ठिकाणून मला 5 प्रश्न बरोबर आलेलेच पाहिजे, म्हणजे मला 40 मार्क सोडवायचे आहेत. 10 प्रश्न जे आहेत ते मला थोडेफार लक बाय चान्स सोडायचे आहेत. तर मग तुम्ही 40 प्रश्न जर एक्झॅक्ट बरोबर सोडवताय बाळांनो, मॅथ्ससाठी सांगतोय फक्त, मॅथ्ससाठी जर तुम्ही 40 प्रश्न बरोबर सोडतात, त्यातले 10 जर प्रश्न तुम्ही लकीली मारतात, त्यातले 3-4 प्रश्न तुमचे बरोबर येणार. सो तुम्हाला 45 मार्क प्रश्न जर तुम्ही बरोबर सोडता तर तुमचा मॅथचा स्कोअर 90 येतोय. आणि फिजिक्स केमिस्ट्रीमधून तुम्ही 35 35 जरी बरोबर आणले तरी तुम्हाला 70 मार्क्स पडतात, ते 160 पर्सेंटाईल पडतात, ते म्हणजे तुम्ही 99 पर्सेंटाईलच्या अबोव पर्सेंटाईल घेतात ते. लक्षात येत आहे का? सो तुम्ही व्यवस्थित प्रिपरेशन करा की मला चॅप्टर्स कोणते करायचे आहेत, मला जास्त कोणता चॅप्टरचा अभ्यास समजतोय, मी कोणत्या चॅप्टर्सवर जास्त फोकस केला पाहिजे, या सर्व गोष्टींचा एक अनालिसिस करा. त्याचबरोबर तुम्ही ज्यावेळेस स्टेट बोर्डचा अभ्यास करता ते लाईन टू लाईन केमिस्ट्रीसाठी रीड करा, लाईन टू लाईन, त्या बाहेरचा कोणताही प्रश्न तुम्हाला CET मध्ये विचारला जात नाही. आलं लक्षात? त्यानंतर फिजिक्स आहे. फिजिक्स बऱ्याचशा मुलांना टफ जातं. जे काय प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, आता तुमच्याकडे शिफ्ट वाईज पेपर होतं ते, सो भरपूर प्रमाणात previous year question paper available आहेत, तेवढंच करा, त्याच्या बाहेरचं तुम्हाला कोणताही प्रश्न CET मध्ये विचारला जात नाही. ठीक आहे, थोडं मॅथची जी काय क्वेश्चन विचारण्याची जी काय लेवल आहे ती एक थोडेफार प्रमाणात JEE mains level आहे, पण असं नाही की सगळेच प्रश्न तुम्हाला JEE मेन्सचे लेवल विचारले जाणार आहेत. त्यातून एक साधारणतः 40 मधले 3-4 प्रश्न विचारले जाऊ शकतात, याच्यापेक्षा जास्त कोणतेही प्रश्न तुम्हाला विचारले जात नाही. त्यामुळे आणि जेवढे काय जास्त पेपर असणार, अवघड असणार आहे, तेवढा तुमचा शिफ्टचा रिझल्ट कमी लागतो. जर तुम्ही त्या शिफ्टमध्ये पेपर जरी अवघड असू द्या, जरी तुम्हाला 100 मार्क पडले, 110 मार्क पडले, 120 मार्क पडले, पण जर तुम्ही त्या शिफ्टमध्ये टॉपर असाल तर तुम्हाला 100 पर्सेंटाईल असतात. आलं लक्षात? सो त्यामुळे त्या गोष्टींचा असा विचारच करायचा नाही, माझी शिफ्ट अवघड आली किंवा काय झालं, या गोष्टी नंतर नंतर मी तुम्हाला एक्सप्लेन करत जाणार आहे. आजचा जो काय टॉपिक आहे तो फक्त सिलेबसवरतीच आहे. तर यामधून तुम्हाला कोणता व्यवस्थित जमतोय, कोणता पार्ट तुम्हाला करायचा आहे, कोणता पार्ट तुम्हाला स्किप करायचा आहे. ट्रिग्नोमेट्री भावना कधी स्किप करू नका, कारण की ट्रिग्नोमेट्री तुम्हाला कायम सोबत आहे, तुमच्या इंजिनिअरिंग लाईफमध्ये पण सोबत आहे. त्यामुळे ट्रिग्नोमेट्री वगैरे हे जे काय आहेत ना ते स्किप करू नका, लिमिट्स वगैरे ते पण स्किप करू नका, ते तुम्हाला भरपूर पुढे पुढे घेऊन जाणार आहेत. तर याच्यामधून तुम्हाला कोणता चॅप्टर्स अवघड जातात त्यांचाच विचार करा, बाकी कोणत्याही चॅप्टर्सचा तुम्हाला विचार करण्याची काही गरज नाहीये. मेन कन्सर्न काय आहे की 40 प्रश्न हे तुम्हाला जर तुम्ही PCM ची तयारी करतात तर 40 प्रश्न 12वीवर विचारले जाणार आहेत आणि 10 प्रश्न हे तुमचे 11वी बेसवर. निगेटिव्ह मार्किंग स्कीम नाही आहे. फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला एका प्रश्नाला 1 मार्क आहे आणि मॅथमॅटिक्समध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला 40 प्रश्न म्हणजे 50 प्रश्न आहे, पण एका प्रश्नाला 2 मार्क आहेत. तर या सर्व गोष्टींचा तुम्हाला अंदाजा घ्यायचा आहे, त्यानंतरच पेपर सोडवायचा आहे. आणि यानंतर तुमचा स्टेट बोर्डचे म्हणजे तुमचे बोर्डचे पण एक्झाम आहेत, या सर्व गोष्टींचा टाइम टेबल व्यवस्थित अरेंज करा आणि त्या त्या पद्धतीने फॉलोअप करा.
इन केस तुम्हाला नंतर खूप आणणं त्रास होतो, इंजिनिअरिंगला कमी पर्सेंटाईल आले, त्यानंतर ॲडमिशन चांगल्या कॉलेजमध्ये भेटत नाही, मग त्यानंतर तुम्हाला हार्डवर्किंग थोडंफार सुरू करावं लागतं. सो आत्ता 2-3 महिन्याच्या पिरियडमध्ये चांगला अभ्यास करा. बाकी तुम्हाला टॉपचा इन्स्टिट्यूट भेटल्यानंतर काहीच अडचण नाही आहे आणि तुमचा दादा तुमच्या सोबतच असणार आहे. काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला ॲडमिशन होईपर्यंत सर्व जबाबदारी माझी राहील. आणि त्याचबरोबर ही जी काही PDF आहे ती मी जे काही अपडेट्स आहेत तुमच्या रिगार्डिंग 2025 बॅचसाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, त्याबद्दलच तुम्हाला सगळे जे काय अपडेट्स आहेत नवनवीन त्या चॅनलवरती येऊन जातात. दादा CET वाला या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.